आज मी तुम्हाला दाखवते उकडलेल्या बटाट्याच्या आणि तांदळाच्या पिठाच्या चकल्या कशा बनवायच्या. अगदी उपवासासाठीही चालतील आणि वर्षभरही टिकतील अशा सुंदर चकल्या, खुसखुशीत लागतील अशा चकल्या कशा बनवायच्या सांगते तुम्हाला. तर इथे दोन मोठे बाउल भरून तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. हे मी घरीचंच पीठ आहे, म्हणजे भाकरीला जे वापरतो तर ते पीठ आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये जरी वाटून घेतलं तरी चालेल. तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून मग पीठ बनवलं तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घा घालायचं आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून इथे मी तीळ घालणार आहे, पांढरे तीळ. त्यानंतर पाणी थोडं थोडं वापरून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं अगदी हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं, म्हणजे एकदम मऊ लुसलुशीत असं पीठ मळायचं नाही आहे, मोठं दाटं मळून घ्यायचं आहे. तर तीळ वगैरे आणि मीठ सगळं मिक्स केल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून फक्त समोरची जी पानं पानं असतात तर ती फक्त पानं घ्यायची आहेत आणि ती छान बारीक चिरून आपल्याला एक मोठा बाऊल, म्हणजे जेवढं आपण पीठ घातलं होतं त्या बाऊलने तर त्याच बाऊलाच्या अंदाजाने आपल्याला इथे मोठी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, तर ती घालते आहे मी. कोथिंबीर याच्यासाठी घालते की चकल्या सुकल्यानंतर आणि जेव्हा आपण फ्राय करतो त्यामुळं तेव्हा त्याची चव एक असते ना, ती खूप छान लागते, त्यामुळे मी कोथिंबीर घालते. इथे तुम्ही जिरं ओवा घालू शकता, ते ऑप्शनल आहे. तर मी इथे फक्त पांढरे तीळ आणि कोथिंबीर वापरणार आहे. त्यानंतर पीठ छान मळून घेऊया आपण, मोठं दाटं. थोडं थोडं पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं, नाहीतर एकदम मऊ लुसलुशीत पीठ होईल तुमचं. सगळं एकजीव झालं पाहिजेत, मीठ, तीळ, कोथिंबीर. छान पीठ मळल्यानंतर आपल्याला दोन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. छान म्हणजे आपल्याला सोपं जाईल, कारण आपल्याला पिठाची स्टीम पिठाला स्टीम द्यायची आहे. तर छानपैकी पीठ मळून घेऊया आणि मग हे बघा मी कसे गोळे बनवलेले आहेत. तर असा गोळा बनवून घेतलेला आहे. आणि पीठ बघा तुम्ही जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे, जसे आपण गोळा तयार होईल असंच असंच पीठ मळलेलं आहे. आता हे मोदक पात्राची चाळण आहे, अशा दोन प्रकारच्या चाळणी आहेत. तुमच्याकडे आता कोणती अवेलेबल आहे बघा, स्टीमर जरी असेल तरी चालेल. तर या चाळणीमध्ये ना थोडंसं मी खाली तेल लावलेलं आहे. त्याच्यानंतर जे प पीठ आपण मळून घेतलेलं आहे तर ते सगळं थापून घ्यायचं छान. जास्त जाड थर करायचा नाही आणि जास्त पातळ थर पण करायचं नाही. एका बोटा एवढा असा थर व्हायला पाहिजेत, म्हणजे स्टीम सगळी त्या पिठाला पोचली गेली पाहिजे, तेवढंच जाडीचं आपण ते थर बनवायचं आहे. छानपैकी बोटाच्या सहाय्याने ते थापून घ्यायचं आणि त्याच्यानंतर चाकूच्या सहाय्याने ना आपल्याला त्याच्यामध्ये भेगा करायच्या आहेत, कारण जेव्हा स्टीम देणार तेव्हा त्याच्यातली वाफ असेल ती वरपर्यंत पोहोचेल आणि पीठ वरून पण शिजलं गेलं पाहिजेत, त्यासाठी आपण असं करतोय. तर चाकूने सगळ्या व्यवस्थित भेगा पाडून घ्यायच्या किंवा तुम्ही फोकच्या सहाय्याने जरी केलं तरी चालेल. तर मी ते पण तुम्हाला दाखवते. आता हे ह्या दुसऱ्या मोदक पात्रामध्ये मी असं गोळे तयार करून घेतलेत. जसं आपण जसं आपण आळूच्या वड्यांसाठी घेतो तसं. तर हे बघा, मी फोकच्या सहाय्याने होलं पाडून घ्यायची पाठीमागे पुढून पुढच्या साईडने पाठीमागच्या साईडने, म्हणजे हवा वाफ जी असते ती खाली वरपर्यंत पोहोचेल. तर एक मी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईत पाणी ओतलं एक ग्लास भरून, त्यानंतर त्याच्यात स्टँड ठेवलं आहे आणि त्याच्यावरती हे मोदक पात्राची चाळण ठेवणार आहे आणि मग आपल्याला झाकायचं आहे वरून. अगदी घड्याळ लावून मोजून पाच मिनटंच आपल्याला ठेवायचं आहे ते. हे बघा, पाच मिनटं ठेवल्यावरती कशी स्टीम तयार झाली आणि पीठ सगळं शिजलं गेलं आहे. बघा, पोटाला चिकटलं नाही पाहिजेत. तर हे बघा, हे जे गोळे केले होते ते पण मी तुम्हाला दाखवते. अगदी घट्टसर झालेत आणि बोटाला पण चिकटत नाही आहेत. फक्त पाच मिनिटंच आपल्याला ठेवायचं आहे, त्याच्यावरती ठेवायचं नाही. आणि वाटीच्या सहाय्याने आपल्याला ते पीठ सगळं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. हाताने जर तुम्ही केलं तरी चालेल, पण हाताच्या आहे ना पुरे गोळे जे असतात तर ते व्यवस्थित एकजीव होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही गरम असतानाच वाटीच्या बॅक साईडने सगळं पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल पुढची प्रोसेस करताना. चकल्या घालताना पण गट्टे गट्टे गाठी ज्या असतात त्या धरणार नाहीत. आता हे बघा, या चाळणीतलं कसं झालंय बघा. हे बघा, हे मोडलं तरी चालेल, कारण हे आपल्याला शेवटी सगळं एकजीवच करायचं आहे, पीठच मळून घ्यायचं आहे. तर हे पण शिजले व्यवस्थित. हे बघा, असं घट्टसर व्हायला पाहिजेत. तर हे सगळं वाटीच्या साहाय्याने, वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने बॅक साईडने सगळं व्यवस्थित असं रगडून रगडून एकजीव करून घ्यायचं आपल्याला. त्या एकजीव करून घेतलं तरच तुमच्या चकल्या व्यवस्थित होणार आहेत आणि दाताखाली गाठी गाठी नाही लागणार. त्या सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर इथे आपण दोन किलो बटाटे घेतले होते. तर हे बघा, व्यवस्थित ते उकडून मी किसणीवरती किसून घेतलेले आहे. तुम्ही मिक्सरला अजिबात लावू नका. मिक्सरला जर लावलात तर ते पातळ होतं मिश्रण आणि मग तुमची जी चकल्या गाळतानाचं पीठ असतं तर ते पातळ पातळ होतं आणि चकल्या मग व्यवस्थित गाळल्या जात नाहीत. त्यामुळे तुम्ही किसूनच घ्या. तर मी दोन भाग केलेले आहेत, एक किलोचे बटाटे आणि अजून एक किलोचे बटाटे. तर तुम्हाला एक एक किलोचं दाखवते मी, नाहीतर मग खूप जास्त पीठ होईल आणि मग ते व्यवस्थित मळलं जाणार नाही. तर हे बघा, व्यवस्थित आता ह्या पिठामध्ये मळून घ्यायचं आहे. तर आम्ही असं का केलं, कारण पीठ ऑलरेडी शिजवून घेतलं होतं आणि बटाटा पण ऑलरेडी शिजवून घेतला होता, त्यामुळे वे-, वेगवेगळं शिजवून घेऊन नंतर मिक्स करायचं. आणि त्यानंतर एक चाट प-, मसाल्याचं पाकिट मी पुरं एक अख्खं पाकिट घातलेलं आहे, कारण चाट मटा मसाला जो आहे त्या चकल्यांमध्ये इतकी छान चव देतो म्हणून सांगू. जेव्हा फ्राय करतो चकल्या तेव्हा सुंदर चव येते. तर ते चाट मसाला मी घातले आहे एक पॅकेट. त्यानंतर व्यवस्थित गोळे करून चकलीच्या साच्यामध्ये गोळे घालायचे आणि आपल्याला चकल्या आता करून घ्यायच्या आहेत. हाताला सुद्धा चिकटत नाहीत, जरी चिकटत असलं तर थोडंसं तेल लावलं तरी चालेल हाताला. त्यानंतर तुमच्याकडे जर लाकडी साचा असेल तरी चालेल, माझ्याकडे हा साचा आहे तर मी आता चकल्या व्यवस्थित गाळून घेते. हे बघा किती सुंदर चकल्या होतात बघा, चिकटत सुद्धा नाहीत. म्हणजे मला दोन किलोच्या चकल्या गाळण्यासाठी अर्धा तास मोजून लागला चकल्या करायला. जास्त पण वेळ लागत नाही. तर तुमचं जर पीठ व्यवस्थित बनलं असेल ना तर जास्त वेळ पण नाही लागत, पटापटापटा होतात. आणि एका साच्यामध्ये आठ ते नऊ चकल्या होतात, त्यामुळे मला जास्त वेळ पण नाही लागला, पटापटा चकल्या झाल्या. फक्त दोन उन्हामध्ये माझ्या सगळ्या सगळ्या सुकून गेल्या. मी पहिला फॅन खाली ठेवल्या होत्या, त्यानंतर मग सगळ्या चकल्या गाळून झाल्यानंतर तोच कागद उचलून मी उन्हामध्ये ठेवला. हे बघा चकल्या किती सुंदर झालेत, अगदी व्यवस्थित उचलता पण येतात आणि दिसायला पण खूप छान झालेत. सगळ्या व्यवस्थित सुकवून घ्यायच्या. फॅन खाली थोडा वेळ तुम्ही सुकवला तरी चालेल आणि सगळ्या चकल्या गाळल्यानंतर उन्हात ठेवल्या तरी चालेल. मी फक्त अर्ध्या तासामध्ये चकल्या गाळलेल्या आहेत. सुंदर होतात चकल्या. तुमच्या पिठावरती सगळं डिपेंड आहे. गाठी जर व्यवस्थित फोडल्या गेल्या तरच तुमच्या चकल्या चांगल्या होणार आहेत आणि फ्राय करताना जे खमंग खुसखुशीतपणा आहे तो येणार आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित पीठ मळा आणि व्यवस्थित स्टीम करून घ्या. हे बघा किती सुंदर चकल्या होतात बघा. याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला पाहिजे असेल तर तिखट पण घालू शकताय, पण जर उपवासाला करत असाल तर मग तिखट नाही घातलं तरी चालेल. हिरवी मिरची पण घालू शकता तुम्ही वाटून. हे बघा किती सुंदर चकली दिसतेय बघा, अगदी व्यवस्थित चिकटत सुद्धा नाहीये. तर छानपैकी चकल्या गाळून घेतल्यानंतर मी दोन उन्हं फक्त दिलेले आहेत आणि तुम्हाला फ्राय पण करून दाखवते. इन्स्टंट ज-, जर तुम्हाला खायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. तर तेल गरम क-, व्यवस्थित झाल्यानंतर आता मी आता जस्ट गाळलेली चकली मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. म्हणजे आपण जसं फ्रेंच फ्राईज खातो तेव्हा जे वरून क्रिस्पीनेस आणि आतमधून जे सॉफ्टनेस असतो तर तो ह्याच्यामध्ये आपल्याला लागतो आणि सेम टेस्ट लागते, खूप सुंदर. आणि जो आपण चाट मसाला वापरला आहे तर त्याच्यामुळे खूप अप्रतिम चव लागते. तर ते तुम-, तुमच्या घरात जर छोटी मुलं असतील आणि असा हट्ट करत असतील तर हे तुम्ही इन्स्टंट त्यांना करून देऊ शकता. हे बघा खूप सुंदर लागतात हे आपण चकल्या जर इन्स्टंट खायच्या असतील तर तुम्हाला.
वरून जो क्रंचीनेस आहे तर तो आणि आतून सॉफ्टनेस जो आहे तो लागतो आणि चवीला खूप मेन म्हणजे खूप छान लागतात. आणि हे बघा, मी सगळ्या चकल्या आता गाळून घेतलेल्या आहेत आणि आता मी याला दोन उन्हं दिलेली आहेत. दोन उन्हानंतर छान चकल्या सुंदर वाळल्या जातात. कडकडीत उन्हामध्ये चकल्या वाळवायच्या, कारण आतमधून सगळ्या वाळल्या गेल्या पाहिजेत तरच तुम्हाला फ्राय केल्यानंतर चांगल्या चकल्या लागणार आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. आवडली असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओज बघता ये येतील. तोपर्यंत भेटूया अशाच न नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.